आजच्या कथेचे नाव आहे म्हातारी आई. भूषण हा त्याच्या आईसोबत एका खेडेगावामध्ये राहत होता. तो आणि त्याची आई असे दोघेच जण कुटुंबामध्ये होते. वडील भूषण लहान असताना वारले होते, त्यामुळे दोघांचंच कुटुंब होतं. भूषण लहानपणापासून खूप हुशार मुलगा होता. त्यामुळे त्याच्या आईला वाटायचं आपल्या मुलाने खूप शिकावं आणि मोठे व्हावं. त्यामुळे त्याची आई दररोज दुसऱ्याच्या शेतावर जाऊन काम करायची. रोज मिळेल ते काम करून पैसे आणायची. आणि भूषणही हुशार असल्यामुळे त्याने शाळेमधला पहिला नंबर कधीच सोडलाच नाही. त्यामुळे आईलाही कष्ट करण्यात आनंद वाटायचा. माझा मुलगा इतकाच हुशार आहे, मग त्याला कशाचीच कमतरता पडायला नको म्हणून ती आनंदाने कष्ट करायची. भूषण लहानाचा मोठा झाला. त्याने शिक्षण देखील पूर्ण केले. त्यामुळे आईने एक रुपयाही कमी न पडता कर्ज काढून त्याला मोठ्या कॉलेजला घालून अभियांत्रिकीची डिग्री पूर्ण केली. भूषणच्या आईचे स्वप्न होते, माझ्या भूषणने परदेशात जाऊन पैसे कमवावे व परत माघारी येऊन आपल्या देशामध्ये राहावे. तसेच तिचे स्वप्न असल्याने ते पूर्णही झाले. चांगली नोकरीही अमेरिकेसारख्या ठिकाणी लागली. तो तिथेच 5-6 वर्षासाठी नोकरीला राहिला. त्यानंतर त्याची बदली भारतामध्ये झाली. अमेरिकेतून आल्यानंतर भूषण आपल्या गावाकडे आईसोबत थोडे दिवस राहिला. त्यानंतर तो भारतामध्ये येऊन मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करू लागला. परंतु नोकरीमधून त्याला टाईम मिळत नसल्यामुळे त्याने आईला वृद्धाश्रमात ठेवले होते. भूषणने आईला सांगितलं होतं, थोड्या दिवसांनी मी तुला मुंबईला घेऊन जाईन. म्हणून आई पण वृद्धाश्रममध्ये राहत होती. तिलाही वाटलं थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. नोकरीच्या दरम्यानच त्याचे एका मुलीसोबत लग्न झालं आणि दोघांचा संसार सुरू झाला. सगळं काही सुरळीत चाललं होतं. भूषणने मुंबईसारख्या ठिकाणी मोठा बंगला बांधला. त्या बंगल्यामध्ये सगळ्या सुखसुविधा, बेडरूम, किचन रूम, पाहुण्यांसाठी रूम, कुत्र्यासाठी रूम, सगळं काही होतं. परंतु या सगळ्या दरम्यान भूषणला त्याच्या आईचाच विसर पडला होता. आई दररोज वृद्धाश्रमातून दिवसांमागे दिवस काढत होती. तीही शेवटी थकलेलीच होती. म्हणून तिने एक पत्र आपल्या मुलाला लिहिले. ते वृद्धाश्रमाच्या मालकांनी कुरिअरने पाठवून दिले. भूषणचा नोकर भूषणकडे पत्र घेऊन आला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीटवर सही करून दिली. कोणाचं आहे रे कुरिअर? भूषणच्या बायकोने किचनमधून विचारले. भूषण आता म्हणाला, आता तर बघू दे, मग मी सांगतो तुला. म्हणून त्याने कुरिअर उघडले तर आत एक पॅक केलेला साधा बटनांचा मोबाईल आणि 5 पानांचं एक लांबलचक पत्र होतं. पत्र उघडल्यानंतर निकिताने मोबाईल पाहिला. अरे भूषण, हा तर तुझ्या आईचा मोबाईल, तो इकडे कसा? आणि हे पत्र कोणाचे? भूषणने मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडले. भूषण म्हणाला, अगं हे तर आईचं पत्र आहे. भूषणने पत्र वाचायला सुरुवात केली. पत्रामध्ये लिहिलं होतं, प्रिय भूषण, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिलेले आहे. पत्रामध्ये आई त्याला म्हणते, मी तुला लहानपणी शिकवलं, खूप पैसा पुरवला, फक्त तू हुशारीने शिकत गेला, परदेशात जाऊन आलास, गडगंज पगाराची तुला नोकरी देखील मिळाली, तुला आवडलेल्या मुलीशी तू लग्नही केलं, सोन्यासारखे 2 नातवंड मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर तुमच्यात राहून उरलेले आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते. पण अचानक या सर्वांना कोणाची नजर लागली काय माहीत.
तुला परदेशात जावे लागणार म्हणून मी गावी एकटीच राहत होते. त्यानंतर तू मुंबईला आला. मला म्हणाला मी नोकरीमध्ये व्यस्त आहे. त्यावेळी मला तू एका वृद्धाश्रमात ठेवले. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असं आश्वासन देऊन गेला. पण ती शेवटचीच भेट असेल असं मला कधी वाटलंच नव्हतं. आणि तू दिलेल्या आश्रमात 10 लाखाचा चेकही समजला. चार माळेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे तू बाळा. पण बरोबर आहे, ती किंमत माझी नव्हती, तुझ्या स्टेटसची किंमत होती. म्हणून मी सुद्धा हेच माझे घर आहे असे समजून सर्वांशी मैत्री केली. त्यामुळे आता मला इथे राहायची सवय झालेली आहे. आता उरलेले आयुष्य मी इथेच काढीन. फक्त तू आनंदी राहा. पत्र वाचून भूषणचे डोळे पाणावले होते. पण आता काय करणार, वेळ निघून गेली होती. मित्रांनो, आजच्या जगामध्ये बरेच जण आपल्या जन्म दिलेल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवत असतात. पण ते हे विसरतात की जेव्हा आपण या जगामध्ये आलो तेव्हा त्यांनीच आपल्याला हे जग दाखवले होते. पण आता जेव्हा त्यांना आपली खरंच गरज आहे, त्यांच्यासोबत आपण काय करत आहोत? जीवनामध्ये आपली स्वप्न खूप मोठी असावी, पण ती आपल्या जन्म दिलेल्या आईवडिलांपेक्षा नसावी. आईवडील वयाने नव्हे तर काळजीने म्हातारे होतात. कटू आहे पण सत्य आहे. जेव्हा एखादं बाळ रडतं तेव्हा ते पूर्ण बिल्डिंगला समजतं, पण जेव्हा आपले म्हातारे आईवडील रडतात तेव्हा ते शेजाऱ्यांनाही कळत नाही. त्यामुळे मित्रांनो, जीवनात आईवडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईवडिलांना सोडू नका.